सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बातमी आहे चांदवड तालुक्यातील रायपूर येथील. चांदवड तालुक्यातील रायपूर या ठिकाणी एका शेतकऱ्यावर बिबट्यानं जीवघेणा हल्ला केलेला आहे. बिबट्याच्या या हल्ल्यात शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाला आहे. रामदास आहेर असं मृत शेतकऱ्याचं नाव असून बिबट्याच्या हल्ल्यात शेतकऱ्याचा मृत्यू झाल्यानं परिसरात प्रचंड घबराटीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. भडाणे गाव परिसरात हा प्रकार घडलेला आहे. बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी स्थानिक नागरिकांमधून केली जाते. दरम्यान या परिसरात बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढलेला असून भर दिवसा देखील शेतकऱ्यांना शेती कामासाठी बाहेर पडणं जिकरीचं झालेलं आहे. त्यातच आता बिबट्याच्या हल्ल्यात शेतकऱ्याचा मृत्यू झाल्यानं नागरिक भीतीच्या छायेखाली वावरत असून बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी वनविभागाकडे केली जात आहे. Vicky Gawali, Nashik news, Chandwad.